श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे swamibhaktipratibha या चॅनलमध्ये. स्वामींच्या आशीर्वादाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींचे असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, स्वामी सदैव हेच बोलतात की आळशी माणसाचे तोंड पाहू नका. स्वामी एकदा दरबारात बसले असताना एक आळशी माणूस दरबारात आला आणि स्वामींजवळ आपली इच्छा व्यक्त करू लागला. स्वामींनी त्याला बघितलं आणि स्वामींनी जेव्हा त्याला बघितलं तेव्हा स्वामींचा चेहरा त्याला बघितल्यावर खूप लाल झाला. स्वामी खूप रागाने त्याच्याकडे बघत होते आणि स्वामी जोरात ओरडले की आळशी लोकांचे तोंड पाहू नये. हे स्वामींचे रूप बघून तो व्यक्ती खूप घाबरला आणि तो विचार करू लागला की स्वामी खूप रागावले आणि आता आपले काहीच खरे नाही. आता त्याला हे समजलं की स्वामी आपल्यावरती खूप रागावले आहेत. त्याने स्वामींच्या चरणावर डोके ठेवले आणि स्वामींची माफी मागितली. स्वामींपुढे नाक घासले आणि मी आजपासून प्रामाणिकपणे कष्ट करणार आणि असा संकल्प त्याने स्वामी पुढे बोलला. सर्व मठातील लोक, सगळे मंडळी त्यांच्याकडे बघत होते. स्वामींना आळशी लोक अजिबात आवडत नाहीत. स्वामींचा भक्त बनायचं असेल तर सर्वात प्रथम आळस दूर करावा लागेल. आणि मग सर्व मग सर्व भक्तांनी स्वामींच्या नावाचा जयघोष केला आणि सर्व भक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे जोरजोरात बोलत होते. आळस करू नका आणि स्वामींच्या नावाचा जयघोष टाईप करा. स्वामी म्हणतात आळस हा अपयशाचा पिता आहे. आपण कोणत्याही कार्यात आळस करतो आणि त्या कार्याचा शेवट अपयश असतो. म्हणूनच स्वामी म्हणतात की आपण कितीही देवदेव केला, पूजा केली किंवा पारायण केले, पण जर आपल्यात आळस असेल तर त्या कार्याचा शेवट हा अपयशच असणार आहे. आज जर स्वामींच्या अनन्य भक्त बनायचं असेल तर स्वामींच्या हृदयात स्थान निर्माण करायचं असेल तर सर्वात प्रथम आळस नावाचा शत्रूचा त्याग करावा लागेल. आपले काम करत असताना आळस करायचा नाही. तर चला मग आज आपण स्वामींना प्रार्थना करूया की हे गुरुराया, मी आजपासून कुठल्याही कामामध्ये आळस करणार नाही. माझे काम मी प्रामाणिकपणे करेन व आणि सेवा निस्वार्थ करेल. मी तुमच्या वचनाचे पालन करेल. हे स्वामीराया, आजपर्यंत तुम्ही मला मार्ग दाखवत आलात, यापुढेही मला मार्ग दाखवाल अशी माझी इच्छा आहे. तुमचा आशीर्वाद व प्रेम सदैव माझ्यावर, परिवारावर आणि माझ्या सर्व स्वामी भक्तांवर राहू द्या. स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींच्या आशीर्वादाची गरज असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा व व्हिडिओला लाईक करून शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात आळस हा माणसाचा शत्रू आहे. तुम्ही जर आत्ताच आळस केला तर तुमचा उद्याचा भविष्य हे अपयशाने भरलेलं असेल. म्हणून आळस कधीही करू नका. स्वामी सदैव म्हणतात की शेती करा, शेत पिकवून खा, मेहनत करा, कष्ट करा, पण आळस करू नका. तर श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.